कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण
तानाजीराव सावंत आरोग्यमंत्री यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेट स्पर्धाचे बक्षीस वितरण सोहळा प्राचार्य शिवाजीराव सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी क्रिकेट हा असा खेळ आहे की तो कोणत्याही क्षणी डाव पलटून टाकणारा असा खेळ आहे, असे मनोगत प्राचार्य शिवाजीराव सावंत यांनी आज रेल्वे ग्राउंड पंढरपूर येथे भैरवनाथ शुगर चषक क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेच्या निमित्ताने बक्षीस वितरण समारंभामध्ये व्यक्त केले. डॉक्टर तानाजीराव सावंत आरोग्यमंत्री यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या होत्या. या स्पर्धेच्या अंतिम फेरीत विजयी झालेल्या स्पर्धकांना रोख रक्कम व ट्रॉफीही देण्यात आली. या क्रिकेट स्पर्धेमध्ये बेस्ट फास्ट बॉलर म्हणून पंढरपूर येथील दिनेश शिंगाडे तसेच बेस्ट बॅट्समन म्हणून जय बनकर, त्याचप्रमाणे man of the match Dheeraj Koli, man of the series Dheeraj Koli यांना ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. भैरवनाथ शुगरचे प्रथम क्रमांकाचे चॅम्पियनशिप ट्रॉफी ही बक्षीस, रोख रक्कम 1,31,000 रुपयांचे पारितोषिक, GS 1000 PP संघ या संघाला देण्यात आले. त्याचप्रमाणे द्वितीय पारितोषिक निमगाव टीम रोख रक्कम 75,000 रुपये व ट्रॉफी देण्यात आली. त्याचप्रमाणे तिसरा क्रमांक बोरगाव संघ अकलूज या संघाला तिसरे बक्षीस 41,000 रुपये व ट्रॉफी देण्यात आली. चौथ्या क्रमांकाचे बक्षीस मातोश्री संघ रोख रक्कम 20,000 व ट्रॉफीही प्रदान करण्यात आली. या पारितोषिक वितरणाच्या समारंभासाठी उपस्थित मान्यवर माजी नगराध्यक्ष नागेश भोसले, नगरसेवक आदित्य फतेपूरकर, संजय बंदपट्टे, श्याम गोगावसर, वैभव बडवे, नगरसेवक धोत्रे, भैरवनाथ शुगरचे प्रमुख अनिल सावंत आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते.
नामदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त भैरवनाथ चषक या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्या स्पर्धेचा आजचा फायनलचा दिवस आणि फायनलची मॅच झालेली आहे आणि फायनलची मॅच GS Pandharpur या ग्रुपनं जिंकलेली आहे. मी त्या सर्वांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये 16 संघांनी भाग घेतलेला होता, त्या सर्व खेळाडूंचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि जे जिंकले त्यांचंही अभिनंदन. पण जे हारलेत परंतु त्यांनी इथं आपला खेळ दाखवला त्या सर्वांचंही अभिनंदन करतो. हार जीत ही होतच असते आणि हार ही उद्याची जीत आहे असं समजून जे खेळाडू खेळतात, क्रिकेटमध्ये काहीही सांगता येत नाही, शेवटच्या बॉलपर्यंत कोण जिंकेल. परंतु आताचा सामना पाहत असताना अतिशय चांगल्या प्रकारची फलंदाजी झालेली पाहायला मिळाली आणि पंढरपूरकरांची जी मंडळी होती, म्हणजे क्रिकेटर होते, खेळाडू होते, मला वाटतं त्यांनी एक नोंद करून घेण्याची एक नोंद करून घ्यावी की आपली बॉलिंग गोलंदाजी ही जराशी कच्ची आहे, कारण प्रत्येक बॉलवरती सिक्स आणि फोर मारला गेला तर त्यामुळं आपण शिकण्याची गरज आहे आणि आपली कसरत म्हणजे प्रॅक्टिस, सराव हा कमी होतो असं मला वाटतं. पुढच्या सामन्याच्या वेळी निश्चितपणे आपण ती कसर भरून काढाल अशी इच्छा व्यक्त करतो. सर्व खेळाडू, प्रेक्षक आणि सर्वांनी या क्रिकेटच्या फायनलमध्ये आपल्या येऊन सहभाग नोंदवला या सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपचार, त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.